Hello guys, welcome back new vlog. आणि आज आहे रुद्राचा बर्थडे. तर आज बर्थडे सेलिब्रेशन करणार आहोत आणि इकडे तुम्ही बघू शकता मस्त छानसं डेकोरेशन झालेलं आहे. आणि आता मी इकडे मी तुम्हाला दाखवते कसं घर सजवलं आहे. आणि आता सगळे पाहुणे येतीलच. पाहुणे म्हणजे घरातले सगळे आहेत, आपण घरातलेच मेंबर बोलवलेत आणि तिचे फ्रेंड्स.
फक्त बाबाकडे
सो चला आता मी दाखवते तुम्हाला कसं केलं आहे. आणि त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सगळ्यात आधी जा सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला छानसे व्लॉग पाहायला मिळतील.
आणि माझा क्राऊन बघा.
आणि आता मी हिचा लुक दाखवते, त्याच्यासोबत मी कसा वेअर केलेला ड्रेस तोही दाखवते. तर चला,
आम्ही दोघींनी
तर हा आहे रुद्राचा ड्रेस. कशी वाटतीये?
क्राऊन
मस्त क्राऊन वगैरे. मेकअप बघू.
दीदीने केलं.
हो, दीदीने छानसा मेकअप केला तिला. आणि
आणि बाहेरची रांगोळी दाखवते तुम्हाला या.
थांब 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 दाखवते मी आधी तुझा लुक तर दाखव, आधी लुक तर दाखव. सो असे छान शूज वेअर केलेत.
आणि त्याला लाईट पण
येस, लाईटवाले. सो हा छानसा लुक केलेला आहे रुद्राणी. आता माझा सो गाईज, हा आहे माझा आजचा लुक. यांनी पाडव्याला जो ड्रेस गिफ्ट केला होता तो आज मी वेअर केलेला आहे.
तो तुम्ही बघितलंच आहे.
तर तुम्ही आपल्या व्लॉगमध्ये बघितलाच असेल आणि जर नसेल बघितलं तर पटकन जा व्लॉग बघा तो देखील. आणि हा छानसा ड्रेस घातलेला आहे मी. तर चला मग आज जसं सगळे पाहुणे येतील तसं मी तुम्हाला दाखवेल. आणि असं आपलं छान मस्त डेकोरेशन पण झालेलं आहे. तर आता मंजिरी पण आवडतीये, सगळे आवडत आहेत. इकडे आईने साडी वेअर केली.
हे बघा दीदी आली. गाईस दीदी आली.
दीदी दीदी येते येते. तर चला मग जसे सगळे येतील तसे तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
हे बघा गाईस दीदी आली.
व्लॉग कंटिन्यू बघा, खूप मजा येणार आहे. आणि आज रुद्राचे सगळे फ्रेंड्स येणार आहे, ते पण तुम्हाला दाखवते. चला मग. सो असं छानसं डेकोरेट केलेलं आहे घर. इकडे बर्थडे गर्ल तिचे फ्रेंड्सची वाट बघते.
आणि तेच बोलली.
तुम्ही मॅचिंग झाल्या कलर. इकडे शर्मिल आलाय. ए शोनुली, दीदीच्या बर्थडेला आला तू?
ए सोनू पाय दे.
ते नाही, ते सगळं देतात, मग तो त्यांच्याकडे जातो. गाडीवर फिरायचं का त्यांच्याकडे.
लाव दीदी.
मग चला, हॅपी बर्थडे करा.
हा.
अगं बाई ग,
हॅपी बर्थडे करायचं. बंद करून टाक, बंद करून टाक.
एकच मिनिट हा शिवांश.
ए त्याला पण घे ना दीदी, तिथं बस, त्याला घेऊन बस.
नाही नाही.
हॅपी बर्थडे करायचं.
हा, बरोबर.
कॅमेरामध्ये पण कॅमेरा
या. Happy birthday, happy birthday. ओ या.
खूप हलका आहे.
नको करू का त्याला?
खाल्ले
उलटी करेल जरा.
मी केलं, मी केलं. तुम्ही करा. नाही,
या
या दोघांचे आवाज एवढे सेम आहेत ना, कोण रडतोय तेच समजत नाहीये मला.
सिक्स सेवन आता
ये बघा ताई.
सिक्स सेवन सिक्स सेवन
दोन दोन बाळ.
आणि एक पोरगी. अरे बाबा, किती बाळ झाले.
ब्राईटनेस कमी आहे का तुमची?
या खो ई या मा चुत्सु.
कमी आहे.
आता ह्याला माझ्याकडे दे, अडॉप्ट.
हे काढते नाही का फोटो?
नाही चिटके.
कोण
तुम्ही दोघी मला करू का? खूप मजा येते. मजा येते ना?
मी तिला घेते.
आम्ही तिघे एकाच स्कूलमध्ये.
माझ्याकडे शाने माझ्याकडे बघ मग मी काय करते.
ही राधा, मी, रुद्रा.
अगं केक खायचा, केक केक खायचा, केक.
सोना.
हे बाई, इथं काय?
राधा.
राहिला बाय आती माझ्याकडे.
राधा the king, Radha the
ती म्हणते तुम्ही ओवाळा.
तू रोब्लॉक्स गार्डन मध्ये भेटू.
दे ग, मी घेते ओवळ.
त्याला अण्णांकडे देणार तर थोडासा वेळ हे होईल पण.
थांब ना, थांब ना. जा तू बाहेर चल. अगं पण थांब गं, केक कापताना नाही यायचं ग अचानक.
येईल ना तो. हे शेवटची मी अं, हे करेपर्यंत.
माझे किती नाही का?
हा, बरं, मागे.
मला माझा मित्र सिक्रेट मधला.
हे बघा.
तर मी तुला देतो आणि
आई, हे धरा, मी ओवाळते. थांबा. अरे देवा, माझं शूटच नाही झालं. तुम्ही धरून ठेवलं ते.
हा का?
जाऊ दे. नाही, जाऊ दे आता. नाही नाही, ते दाबा फक्त. राहू दे, जाऊ दे.
परत मी
<laughs> दादा पहिल्यांदा माझ्यासोबत बोलले.
हा, मला वाटलं तुम्ही दाबलाय, पण राहू द्या. नाही नाही, आता राहू द्या. अहो नको नको, राहू द्या. हा.
इकडे बघ, इकडे बघा. हा चला.
ताई इकडे बघा.
इकडे बघा.
काय आई द्या.
इक- इकडे बघ ना, इकडे बघ ना.
गेलेलं वाटतंय मला.
थांबा, थांब थांब.
देऊ का परत?
इकडे बघ फक्त. चार जा, चार ना, चार ना.
तुम्ही चालते ना बाकी त्याला घेऊन जावा घरी.
कोणतरी चारा अजून एक. जा नाही, त्याचं नाही का फोटो चालायला जा की त्याला घेऊन. त्याला बिचारायला फोटोच नाही. गेल्यास पाय मारलेला त्यांनी.
हा, पाय पण फक्त मागणं केलं होतं, त्याच्यामुळे काही नाही.
थांब एक मिनिट हा, फक्त छान फोटो काढू.
थोडंसं खाली वाकायला सांगा नाही. आई, थोडंसं खाली वाका.
ओ जा ना.
ते
नाही, मी काढतो.
ते बघतच राहिलं, भरवतच नाही. त्यांचा नंबर येतो.
इकडे बघा बाई, थांब ना शिवा. ए पिल्लू, थांबा एकच मिनिट हा.
एक मिनिट हा.
थांबा थांबा ताई, एक मिनिट.
नाही, परत भरवा.
दादा ऐक ऐक, आई मामाने काय केलं रात्री?
हा बरं नाही, बरं नाही. इकडे बघ, इकडे बघा दोघी.
आई इकडे बघा.
अगं इकडे बघ.
आओ आई इकडे तर.
कोणतं थांब.
का खातोय?
माझ्याकडे लेजंड ऑफ स्पीड आहे ना.
हा हा हा.
इकडे बघ ना. म-
हे तुझ्याकडे आहेच नाही. आम्ही दोघं नाईन्टी नाईन एक्स खेळत असू.
बाळ पुढे हो ग थोडीशी. हा, ए इकडे बघ ग. इकडे बघा ना.
हे घे, हे घे, हे घे, हे घे.
काढलं का?
आपण दोघांनी कुठं
छोटे बेबी.
संपला.